सर, बुलढाणा जिल्ह्यामध्ये केस गळतीच्या प्रमाणामध्ये प्रकारामध्ये पाण्याचं प्रमाण कसं, पाण्याचं वापरण्याचं त्या लोकांमध्ये भीती निर्माण झाली आहे, काय सांगाल यावरती?
वास्तविक पाहता बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यामध्ये बारा गावांमध्ये ही अचानक निर्माण झालेली ही बाधा आहे, ज्याच्याद्वारे केस गळतीचं प्रमाण काही नागरिकांच्यामध्ये जास्त असल्याचं आढळून आलेलं आहे. सद्यस्थितीत एकूण एकशे ऐंशीच्या सुमारास पेशंट्स असून या सर्वांना आपण अँटीफंगल, विटॅमिन्स ह्या वेगवेगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण ते चालू करण्यात आलेली आहेत. या आजाराचा शोध घेण्याचा प्रयत्न विविध स्तरावरून सर्वच तज्ज्ञ डॉक्टरिंग मंडळींच्याकडून होत आहे. याच्याकरिता जिल्ह्यामध्ये युनानी, होमिओपॅथी, आयुर्वेदिक आणि शिवाय I C M आरची टीम देखील दाखल झालेली आहे. यापूर्वी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अकोला तसेच वैद्यकीय महाविद्यालय राज्यातील अन्य जे आहेत तेथील देखील पथके इथे येऊन त्याच्याबाबतचा अभ्यास करून गेलेले आहेत. अद्यापही जो काही आपल्याला निष्कर्ष यायला पाहिजे किंवा शोध लागायला पाहिजे तो अद्यापही तितकासा असा ठोस कोणत्याही स्वरूपाचं कारण त्याच्याबाबतचं कळू शकलेलं नाही आहे. याकरिता विविध तज्ज्ञांनी आपले बाधित रुग्णांचे सॅम्पल्स, नख, रक्त नमुने, नंतर मृदाचे पण काही नमुने, केसांचे नमुने हे सर्व ते घेऊन गेलेले आहेत. त्याशिवाय जे काही खाद्यपदार्थ असतील आणि शिवाय तेल, शॅम्पू ही देखील जी काही वस्तू आहेत या सर्व साधनसामुग्रीची वेगवेगळ्या लॅबोरेटरीमध्ये टेस्टिंगकरिता घेऊन गेलेले आहेत. सद्यस्थितीत कोणत्याही स्वरूपाचं विशेषतः पाण्याने जे काही याचं काही बाधा झाली अशी सुरुवातीला एक प्राथमिक शंका होती, परंतु त्याच्या संदर्भात देखील जिल्हा प्रशासनाने तातडीने त्याच वेळेला लीड, आर्सेनिक, कॅडमियम, मर्क्युरी यासारखे हेवी मेटल्स देखील पाण्यामध्ये आहेत किंवा नाही हे तपासण्यासाठीचं विशेष प्रयोगशाळेमध्ये आपण त्याचं तपासणी करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये या सर्व हेवी मेटलपैकीचं कुठलंही एकही मेटल त्याच्यामध्ये आढळून आलेलं नाही. त्याचबरोबरीनं प्रत्येक या गावातील ग्राउंड वॉटरचे जे काही बोरवेल किंवा विहिरीचा जो स्रोत आहे, शिवाय सरफेस वॉटरचा धरण, नदी हे देखील पाण्याचे जे स्रोत आहे त्या सर्वच्या सर्व स्रोतांचे सॅम्पल्स आपण लॅबोरेटरीला पाठवले होते आणि त्या लॅबोरेटरीच्या जे काही आपल्याला निष्कर्ष जो प्राप्त झाला त्याच्यामध्ये केवळ काही तुरळक स्वरूपात एक चाळीस एक सॅम्पलपैकीचे फक्त चौदा सॅम्पल्समध्ये नमुन्यामध्ये, ते पण गावातील सर्व नाही, गावातील काही एखाद दुसऱ्या ह्याचे नमुन्याचं नायट्रेटचं प्रमाण थोडंसं जास्त असल्याचं आढळून आलं. परंतु नायट्रेटच्या संदर्भात बोलायचं झालं तर ग्राउंड वॉटर सर्वेच्या बाबतचा जो राष्ट्रीय स्तरावरचा जो काय अहवाल आहे त्याच्यामध्ये आपल्या राज्यातील अनेक जिल्हे हे नायट्रेट किंवा वेगवेगळ्या ह्याने बाधित आहेत, फ्लोराईडनं आहेत, काही आयर्ननं आहेत. परंतु हे नायट्रेट काय आजच काय वाढलेलं प्रमाण आहे आणि त्याच्यामुळं बाधित होत आहेत अशातला कुठला भाग नसून हे दीर्घ कालावधीपासून अनेक वर्षांपासून तो जो काही भाग आहे तो विशेषतः पाणी जे काय आहे क्षारयुक्त असल्याचं अनेक ठिकाणी ते आपल्याला वेळोवेळी आढळून देखील आहे आणि ते सर्वांना कल्पना देखील आहे. म्हणजे पूर्वपरंपरापासून त्या पाण्याचा वापर देखील होत आला आहे. त्यामुळं अचानकच नायट्रेटचं प्रमाण वगैरे वाढलं किंवा ते प्यायला पाणी अयोग्य आहे असं आपल्याला म्हणता प्यायला पाणी अर्थात ते अयोग्यच आहे. नायट्रेटचे नमुने जे आले आहेत ज्या स्रोताचे ते तर आपण सांगितलेलंच आहे सर्व नागरिकांना की त्याचा वापर पिण्यासाठी करू नये. परंतु अन्य अनेक सोर्स आहेत ज्याच्यामध्ये नायट्रेट आढळून आलेलं नाही आहे, तर त्या पाण्याचा वापर आपण पिण्यासाठी, आंघोळीसाठी निश्चितपणे आपण ते करू शकतो आणि त्याचा वापर व्हायला पाहिजे. आणि केवळ अशा भीतीपोटी आंघोळ न करणे, वैयक्तिक स्वच्छता न ठेवणे या बाबी पूर्णतः टाळणं आवश्यक आहे. आणि स्वतःची वैयक्तिक शिवाय सामूहिक स्वच्छता आणि आरोग्य हे जोपासणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं सकस आहार घेणे, बी मल्टीव्हिटॅमिन्स प्राप्त करून घेणे आपल्या शरीराला खूप आवश्यक आहे, कारण याचा थेट संबंध केसाच्या वाढीसाठी आणि पोषणाशी संबंधित आहे. त्यामुळं मी भेटीमध्ये आता I C M आरचे जे काही डॉक्टर्स होते त्यांचं देखील हेच म्हणणं आहे की ह्या जो काही आजार आहे हा कोणत्याही पाण्याने झाल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून येत नाही आहे आणि त्याच्याबाबतचं काय नेमकं कारण आहे तर याचा पुढील काही कालावधीमध्ये नक्कीच शोध लागेल आणि याचे प्रयोगशाळेतून वेगवेगळ्या ह्या रक्ताचे, केसांचे जे काही नमुने घेतलेले आहेत, नखाचे घेतलेले आहेत, तर त्याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्या बाबतीत पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल. पण तुर्तास अँटीफंगल ट्रीटमेंट चालू आहे, शिवाय मल्टीव्हिटॅमिन्स असतील त्याची देखील आपण ती ट्रीटमेंट दिलेली आहे आणि वैयक्तिक काळजी घेण्याच्या संदर्भात देखील आपण सर्व नागरिकांना सूचना केलेल्या आहेत.